नमस्कार, तर आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे रबर मॅट अनुदान योजना. तर ही अनुदान योजना आता सुरू झालेली आहे. तर यामध्ये गाई, म्हशी, वासरं यांना आरामदायक निवारा मिळावा व दूध उत्पादनात वाढ व्हावी यासाठी रबर मॅटसाठी तुम्हाला अनुदान इथं या योजनेच्या अंतर्गत दिले जाते. तर रबर मॅट अनुदान योजना आता जे काही महाराष्ट्रामध्ये इथं सुरू झालेले आहेत, तर ज्यांना कोणाला याचा लाभ घ्यायचा असेल तर ते तुम्ही अर्ज करून अनुदानाचे पैसे तुमच्या खात्यामध्ये इथं जमा होईल. तर योजनेचा लाभ कोण घेऊ शकतो? तर दूध उत्पादक शेतकरी, ग्रामीण भागातील पशुपालक या योजनेचा लाभ तुम्ही इथं घेऊ शकता. तर यासाठी तुम्हाला ऑनलाईन किंवा ऑफलाईन दोन्ही पद्धतीने तुम्ही तुमचा अर्ज सादर करून या योजनेचा लाभ घेऊ शकता. त्यानंतर स्वतःच्या गाई म्हशी असेल तर यामध्ये तुम्ही लाभार्थी असू शकता. ज्यांचे पशुसंवर्धन खात्यात पंजीकरण केलेलं आहे तर तुम्हाला 4 जण जे आहे, एक दूध उत्पादक शेतकरी, ग्रामीण भागातील पशुपालक, स्वतःच्या गाई म्हशी असलेले लाभार्थी ज्यांनी पशुसंवर्धन खात्यात पंजीकरण केलेलं आहे म्हणजे त्यांनी नोंदणी केलेली आहे, तर असे यामध्ये पात्र आहेत. तर अनुदान किती मिळते? तर तुम्हाला अनुदान इथं जे की तुम्हाला जे की दाखवल्याप्रमाणे आहे. तर प्रत्येक रबर मॅटवर तुम्हाला जर 1000 ते 2000 पर्यंत अनुदान तुम्हाला दिले जाते, जे की प्रत्येक रबर मॅटवर 1 2 3 जे काही त्याचप्रमाणे एक लाभार्थी मर्यादा 2 ते 4 आहे. म्हणजे तुम्हाला एक रबर मॅटसाठी तुम्हाला 2000 म्हणजे तुम्हाला 2 ते 4 रबर मॅट तुम्हाला इथं मिळवता येणार आहे. म्हणजे 4 जर तुम्हाला रबर मॅट भेटला तर तुम्हाला 8000 रुपये तुमच्या खात्यामध्ये इथं जमा होईल. थेट पैसे तुमच्या DBT direct benefit transfer म्हणजे तुमच्या खात्यामध्ये DBTच्या माध्यमातून ज्या बँक पासबुकला तुमचा आधार लिंक आहे तर त्यामध्ये पैसे तुमचे जमा केले जाईल. तर इथं प्रत्येक रबर मॅटवर तुम्हाला 1 ते 2000 रुपये इथं अनुदान जमा केले जाईल. प्रत्येक लाभार्थ्याला 2 ते 4 रबर मॅट जे काही योजनानुसार तुम्हाला इथे मिळणार आहे. तर यासाठी तुम्ही आजच अर्ज करा. तर यासाठी तुम्हाला आवश्यक कागदपत्रे लागणार आहे. आधार कार्ड, सातबारा किंवा शेतीचे प्रमाणपत्र तुम्हाला इथं लागणार आहे. त्यानंतर पशुसंवर्धन प्रमाणपत्र किंवा गाई म्हशी त्यांचे पुरावे, जे की तुम्ही गावामध्ये जर चारत असाल तर त्याचे पुरावे तुम्हाला तिथं जोडायचे आहे की तुमच्याकडे गाई म्हशी असलेले प्रमाणपत्र काही असले तरी चालेल. बँकेचं पासबुक, ज्या बँक पासबुक ॲक्टिव्ह असलं पाहिजे आणि त्याला DBT link असणे आवश्यक आहे. मॅट खरेदीचं बिल तुम्हाला इथं त्यासोबत जोडायचं आहे.
त्याचप्रमाणे अर्ज फॉर्म हे जे आहे पशुसंवर्धन विभागाकडून तुम्हाला अर्ज तिथं घ्यायचा आहे. तर अर्जाचा फॉर्म पशुसंवर्धन विभागामध्ये जायचं आहे, जिथं तुमच्या ठिकाणी असेल तिथं, तिथून तो अर्ज तुम्हाला घ्यायचा आहे. रबर मॅटसाठी अर्ज मागायचा आहे. तर अर्ज जसेच्या तसा तुम्हाला भरून तिथं द्यायचा आहे. तर आता तुम्ही दोन पद्धतीने अर्ज इथं करू शकता. एक ऑफलाईन पद्धत म्हणजे तालुकाच्या ठिकाणी तिथं जाऊन तुम्हाला पशुवैद्यकीय अधिकारी कार्यालयात ग्रामपंचायत येथे तुम्हाला जाऊन तुमचा अर्ज तिथं सादर करायचा आहे. तर तिथं तुम्हाला अर्जसुद्धा मिळून जाईल. कधी कधी तुम्हाला आपल्या mahadbt पोर्टलवरसुद्धा हे जे योजनेचा लाभ आहे ते तुम्हाला घेता येत आहे. तर ते महाडीबीटीवर कधी सुरू होईल त्याबद्दल जे काही अपडेट येईल तर सर्वात पहिले आपल्या OMT Information Tech YouTube channel update मिळेल. तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. त्यानंतर फॉर्म कशा पद्धतीने भरायचा आहे, तर आता तुम्हाला तालुका जे काही लेवलला जाऊन वैद्यकीय अधिकारी कार्यालयामध्ये किंवा ग्रामपंचायत येथे तुम्ही तुमचा अर्ज सादर करू शकता. त्यानंतर 2025 जे काही अपडेट आहे तो जुलैपासून नवीन अर्ज आता सुरू झालेले आहे, जे की या महिन्यापासूनच. तर पात्र लाभार्थ्याच्या रक्कम थेट खात्यामध्ये इथं जमा केली जाईल. काही जिल्ह्यांमध्ये पहिले खरेदी करा मग अनुदान मिळवा अशी अट आहे. तर आता तुम्हाला काही जिल्ह्यांमध्येच आहे फक्त हे. ज्यांना कोणाला यासाठी अर्ज करायचा असेल तर त्यांनी लगेच अर्ज करा. शेतकरी आता गाई म्हशी रबर मॅट खरेदी करून 1 ते 2000पर्यंत, त्याचप्रमाणे 2 ते 3 मॅटा तुम्हाला मिळणार आहे. तर त्यामध्ये 8000पर्यंत तुम्ही अनुदान इथं मिळवू शकता. तर आजच अर्ज करा. तर ज्यांना कोणाला अर्ज करायचा असेल तर त्यांनी आजपासून अर्ज सुरू झालेले आहे. तर वरती दाखवलं आधार कार्ड, सातबारा किंवा शेतीचे प्रमाणपत्र. त्यानंतर अर्जाचा फॉर्म पशुसंवर्धन विभागाकडून तुम्हाला फॉर्म घ्यायचा आहे. यामध्ये विचारलेली संपूर्ण माहिती तुम्हाला व्यवस्थितरित्या तुम्हाला फिलअप करायची आहे. त्यानंतर तुम्हाला त्यासोबत झेरॉक्स आधार कार्ड जोडायचे आहे. सातबारा किंवा नसेल तर शेतीचे प्रमाणपत्र, पशुधनाचे जे काही प्रमाणपत्र नसेल, गाय म्हशी यांचा पुरावासुद्धा चालणार आहे. बँकेचं पासबुक, मॅट खरेदीचे बिल, जे काही तुम्हाला EV bill लावलं तरी चालेल. त्यानंतर अर्जाचा फॉर्म तुम्हाला तिथं प्रत जोडायची आहे. तर एवढे डॉक्युमेंट्स तुम्हाला इथं लागणार आहे. तर तुम्ही अर्जाची जी काही लिंक आहे तर त्याची लिंकसुद्धा आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. तर अशाच योजनेच्या माहितीसाठी आणि नवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.